ए, नमस्कार युट्यूब फॅमिली. अहो तुमच्या आशीर्वादाने इकडं प्रियंका अयो अयो होय कोण आहे
तरी वाटलंच असं करणार म्हणून.
काय आहे?
ह्याच्यामुळं करायला आला मेकअप.
अंकिता काय केलंय तिला तू?
अरे मी पहिल्यापासून बघते म्हणून मला ओळखू येत आहे प्रियंकाच आहे.
माझीच बायको आहे का? हा
ओ ताई सांगा बरं ह्यांना. मी नको म्हणलं होतं तुम्हीच करा.
ब- प्रियंका कुठे आहे या?
अहो, लय पांढरं दिसतंय
होय
हे काय इथंच आहे या.
का फिल्टर लावलाय?
ही काय काय जादू केली तू?
हा.
एवढं कसं काय देखणी दिसायला लागले?
लय पांढरं दिसतंय का?
अरे असतानाच
हा
का फिल्टर लावलाय?
देखणी या, दिसायची काय गरज आहे?
काय माहिती
हाय का?
असतानाच देखणी आहे ती.
काय लाईट मुळे दिसत असेल.
हा?
लाईट मुळे ह्यांनी लाईट लावली त्याच्यामुळे ते पांढरं दिसतंय.
बघितलं का मित्रांनो,
तुम्ही लाईट लावली त्याच्यावर.
प्रियंकाचा केला मेकअप इकडं. आज आहे तिचा बड्डे. तर अं, बऱ्याच जणांनी मला बड्डेच्या शुभेच्छा पाठवल्यात. प्रियंकाचा बड्डे आणि दोन तीन लेडीजनी कॉल केलं ताईंनी की प्रियंकाला फोन द्या, आम्हाला शुभेच्छा द्या. पण मी बोललो की मी बाहेर आलेलो आहे. तर सकाळी तुम्हाला सांगतो, अं, ही जी एकच इच्छा होती माझ्याकडनं की मी म्हणलं काय पाहिजे तुला बड्डेला?
मेकअप करायचा.
ती म्हणली मला देखणं करा, मला गोरं करा, मला माहित नाही बाकी काय म्हणले, मला फक्त गोरं पाहिजेत म्हणले.
अयो मी कुठं काय म्हणली? मी काहीच म्हणले नाही. कुठं बोलताय
अरे असतानाच ती देखणी दिसायला. तसं करायची काय गरज आहे या?
अरे मेकअप केलं पण होय अंकिता, अं, पुरी अं, रुबाब लय हाणतात माहिती आहे का?
मग वेगळाच ऍटिट्यूड येतो एक मेकअप झाला म्हणजे.
येतो नाही? हा बघ बर कशी बोलली या, क्लासमेट आहे ती, माझ्याकडनंच बोलणार आहे या. <laughs> बघितलं का? पण नाही, पण काय पण म्हण साधं राहिलं आणि खेड्यातल्या पुरी जर सिटीत दोन दिवस जरी गेल्या, महागारी महागारी आले का, एक्सक्यूज मी ॲक्च्युली त्याचं काय, अगं तुझी आयला हुडकाडे इथलीच काल तर गेली तू मुंबईला, लगेच माघार तुला ढुंगणावलाच घालून दिली इकडं. तर ते एक्सक्यूज मी I don't आला का काय हे असलं काय? हा रुबाब बदलतो. तसं पोरींचं कसं आहे माहिती आहे, लेडीजचं थोडा मेकअप केला की तुला सांगतो आय हो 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 कसा भाव चाललाय बघितलं.
वर पण बघा नाही.
ती विसरली मला आता. ऐ
तुम्ही काय पण म्हणताय.
अगं मी मी ती राधा ओम ती आपली लेकरत.
अहो हे ते तेल फोडलेलं सारखं काढते वर आले.
हा हा त- तसं करते वय.
बघा की मग काय
मला वाटलं तीन लेकरं झालेली सांगताय काय तुम्ही.
तेल फोडलेलं ते काळा पण.
मी मेकअप का करत नाही माहिती आहे ताई? विषय असा असतोय, एकदा तुला सांगतो ह्याचा मेकअप मी केला मग कसा केला माहिती आहे अंकिता, इकडे बघ. एक जणाच लगीन होतं, मग हिला लग्नाला नेलं, ती निघली तिची मैत्रीण मेकअपवाली. ती म्हणली आई या प्रियंका तू? हा म्हणली मीच आले. म्हणली लग्नाला? हा म्हणली टेम्पोत बसून आली वराडात. म्हणली बस की मग तुझा पण थोडा टचअप हानती. टचअप म्हणत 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 तिचं रूपच बदलवलं की. आम्ही चार वेळा त्या मेकअप रूम मध्ये गेलो, म्हणलं प्रियंका हिथंच होती, कुठे गेली काय मला काय माहित, अशी खुर्ची बसून अशी पांढरी झाली ती.
कुठे गेली?
मी तिथंच बघत होतो आणि मग ही माझ्याकडे बघती तरी मला ओळख द्याय नाही.
का मी काय एवढी काळी आहे?
आलं म्हणलं जरा प्रियंका म्हणते नाही, म्हणलं हे एवढं देत नसतं का आपलं कुठं. मग तुला सांगतो ही जे ही थांब की
का रे? तुला देत नाही बाई.
तुम्ही पण काळं सावळच आहे की मला चार वेळा
हा?
हिच्याकडे गेलो, आ हिला हिची छातीच फुगली की मेकअप पण रुबाबन तुला सांगतो ती लालीन लिपस्टिक आबरू काढली हिन कपाळाचं हिन तीन तुला सांगतो <laughs> रुबाब चालला आणि तुला मी जवळ गेलो नुसतं बघायची पण बोलत नव्हती.
म्हणताय. आबरू काढली कुणाची?
मी तिला म्हणलं तू प्रे हा what do you want,
What what?
what do you want, काय काय पाहिजे तुम्हाला म्हणले. आईला म्हणलं what do you want, काय पाहिजेत. मी म्हणलं तू Priyanka, I am don't touch me, don't touch me, हिम्मत कशी की तुमने मुझको टच करने की.
बया काय पण म्हणताय तुम्ही ना.
अरे देवा म्हणलं आवाज होणं तिथं आमचं चांगलं दिसतंय. हा आवाज होणं हे माझं दिसतंय छबीना म्हणलं येडा सोट्या. अ म्हणलं प्रियंका अगं मी म्हणली कळतं मी कुठे आहे काय हा व्यवस्थित. ॲक्च्युली म्हणली माझी फ्रेंड आहे म्हणली कॉलेजची आणि खूप दिवसात ना आज आम्ही भेटतोय. त्याच्या आईला म्हणलं सा मिरचून भाकर खाऊन आलो आपण, तू असं कसं काय म्हणलं बोलायला लागली. म्हणलं का तिचा रुबाब चालला काय, don't touch me, excuse me, actually हिन तीन लय तिचं तुला सांगतो. लग्न लागलं अंकिता, लग्न लागलं जे पाऊस आला वादळ आलंय आणि मंडप पण गेला फाटून, नवरी गेली उडून, आणि हिचं तोंड पण गेलं धुवून. जेव्हा असली चेहरा पुढं आला या वराडातली पाच सहा तर लोक तुला सांगतो कणकणी आली आणि आठ जण दवाखान्यात ऍडमिट होती.
दुर्गा कुठे आहे राधा?
गपला का मेकअप पेक्षा ते अशी हाय ही चेहरा किती भारी दिसतो तिचा, तू असं तसं म्हणतो वैर.
दुर्गा माता. दुर्गा कुठे आहे?
असले रूप तिचं पुढं आलं आणि तिचं तोंड बघितलं, पाच सहा जणांना कणकणी आली, पाच सहा जण ऍडमिट होती. आणि मला येऊन म्हणते होय होय, आणि ती आपण गाडीला टायर बांधून आलेलं तेव्हा जागा आहे काय मला बसाय. तुझ्या आईला म्हणलं आता शिक नवरा दिसला होय ग होय ग ए. हो म्हणली नाही नाही, मग कशाला मेकअप ही मेकअप केला म्हणले मला.
त्याच्यामुळे मेकअप करायला लावलाय असं
अंकिता पहिला शब्द बोलली होती की मेकअप केला की रुबाब वेगळाच येतो.
येतो मग कॉन्फिडन्स येतो ना आपल्याला.
मग कोण पण एवढं असं I am don't touch me, अंगाला हात, कोणाची लेकर, कोण ओम राधा दुर्गा, कोण कोण हे
confidence कॉन्फिडन्स नाही.
अरे तिला किती जरी अजून चांगला मेकअप केला तरी चुकून सुद्धा ती तसं म्हणायची नाही.
होय काय.
हा, आणि ऍटिट्यूड तर थोडा पण दाखवायची नाही.
आणि ते काय आहे? हा अजून कॅमेऱ्याकडेच बघितलं नाही तिने.
त्याला ऍटिट्यूड म्हणतात होय.
मग काय एखादं वर बघत बोलत हे करत.
तू काय पण बोलतोय म्हणल्यावरती तिने काय म्हणायचं?
होय होय ग- होय, जावा बया जावा.
हा?
काय पण बोलताय, मला म्हणताय
एक तर मला या इकडे बघा बरं जाऊ द्या मित्रांनो, प्रियंकाचा हॅपी बर्थडे प्रियंकाचा. तर तिला मस्तपैकी मी गिफ्ट आणलं या आणि आताच दाखवणार नाही.
काय आणलंय?
<laughs> काय आणले सांग,
मला नको काय,
बघितलं सरप्राईज,
सरप्राईज राहील म्हणजे.
मला नको काय, नका ठेवू.
तिला स्पेशल एक सरप्राईज मी दिले माझ्याकडून. ती मागत होती लय दिवस झालं, पाहिजे पाहिजे आणून ठेवले. आता ती संध्याकाळ तुम्हाला व्हिडिओमध्ये दुसऱ्या बघायला भेटेल, आताच काय दाखवायचं नाही. आणि इकडं तुम्हाला सांगतो, ताई दाजी आलेले रात्री, ताई दाजी नेऊन बर्थडे त्यांचा बनवला. हा
रात्री झोपेत तुला केक चारला माहितीये का? चव लागली का?
तुम्हाला तोंड घातलं होतं बाबा, काय म्हणलं पुरीने तोंड घातलं काय की म्हणलं
जिभळ्या चाटत होता.
मऊ काय
दुर्गाने चॉकलेट. ताई दाजीने रात्री केक आणला, रातचाच बर्थडे बनवला, पण मी झोपलो होतो.
काय दाजीन नाही पूजेने आणला होता, आम्ही आलो पूजेने केक घेऊन, म्हणजे भया केक घेऊन आलता.
होय समजी चालते राईट बाराला दारावर दरोडा पडला.
हा.
आईला म्हणलं केक घेऊन आणि बर्थडे वगैरे बनवला मित्रांनो.
अयो कसलं पांढरं दिसतंय.
आणि काय झाले आता हिले पांढरं दिसतंय म्हणजे ही पलीकडनं फोकस मारला, तिकडनं लाईट आणली आणि मोबाईल पण आपला तुम्हाला सांगतो ब्रँड आहे, त्यामुळं ते तसं दिसतंय.
ते फिल्टर लावलाय पप्पांनी, ते लाईटीमुळे
नॅचरली मेकअप केला. आणि मेकअप करण्या अगोदर मी म्हणलं प्रियंका तुला काय पाय पडायचं, ती म्हणली की बघा तुमच्या मनात. मग मेकअपवाले एक दोन म्हणजे एक आपण वेब सिरीज बनवतो, हे यूट्यूबर म्हणजे आपल्या कॉन्टॅक्टमध्ये भरपूर आहेत, पण आपण डायरेक्ट तुम्हाला सांगतो क्लासमेट इकडं निकिता हे अंकिता हिला कॉल केला तर आपण कितीला होतो
निकिता.
अ, तू सिनियर होता मला.
सिनियर.
हा.
ही म्हणा होती सिनियर म्हणजे काय सांगा तिला एकदा.
सिनियर म्हणजे माझ्यापेक्षा अ, मोठ्या वर्गात होता तो माझ्यापेक्षा.
सांगितलं.
हा
म्हणजे मी सपोज बी एच्या फर्स्ट इयरला होती, तर अ, तू थर्ड इयरला होता ना वाटतं तेव्हा.
हा हा आणि फेस्टिवलचं होतं ना आपल्याकडे, फेस्टिवल काय काय शिकवायचं मी कॉलेजला?
हा. हो हो. अ, काय पटनाट्य वगैरे.
पथनाट्य, एक एकांकिका, मूकनाट्य, लघुनाटिका, मिमिक्री जे असतं ना, जे कॉलेजचं शिक्षण आणि कला, हे कलाक्षेत्र आमच्याकडे होतं.
हा. खाली करा बरं.
एक दोघं जण होतो सिनियर, पूर्ण मी बघायचो, मुलं मुली निवडायच्या वर्गातल्या आणि त्यांचं नॅशनलला घेऊन जायचं. तर असं होतं. तर अंकिताने पण घेतला होता भाग, पण ॲक्च्युली परत <laughs> काय झालं तिचं, तिला काय जाता येत नव्हतं किंवा माझ्यासोबत तिकडं सोलापूरला येता येत नव्हतं.
सोलापूरला.
बाकीच्या मुली मुलं घेऊन टीम गेली, पण तिला त्या टायमिंगला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की ह्यांच्या गावामध्ये माझं कशा दुकान होतं सांगा,
इलेक्ट्रॉनिक्सचं दुकान होतं.
किती वर्ष होतं?
अ, तीन चार वर्ष होतं ना.
शेटफळ मधले आहेत काय?
हा.
तीन चार वर्ष हिच्या शेजार दुकान होतं.
शेजारी, घराच्या शेजारीच होता.
अहो मला माहितीये ना,
ही मीनाताईंची मुलगी.
शेटफळ दुकान माहितीये ना मला.
हा, इलेक्ट्रॉनिक टीव्ही वगैरे समजा मिक्सरचं भांडं घेऊन यायची अधूनमधून. आणि कधीतरी गावाकडे गेल्यावर कॉल करायची, तुझ्या दुकानात माझं मांजर मांजर गुंतून बसलंय.
मांजर गेले. मांजर माझं जायचं त्याच्या दुकानात शट- शटरच्या खालून.
आणि मला माहित नव्हतं, मी दुकान लावून घरी आलो, हिचा कॉल, अरे एक सांग तेवढं मांजर लय बरडतं रे म्हणले, काढून दे. तिच्यासाठी यायचं, मग तेवढं मांजर काढून द्यायचं तेवढं.
एकदा कसं आपलं मने आत गुतला होता म्हणून तू इथून जा चालला होता बरं का जिंतीला घर उघडायला मण्याला सोडवण्यासाठी.
हा, म्हणजे तेव्हापासून आपल्याला फेस्टिवल म्हणजे कला क्षेत्राचा ह्याचा छंद आहे. तेव्हापासून आपण कलाकार. तेव्हा पहिली ट्रॉफी तुम्हाला भेटलेली मी दाखवतो, इकडे बघा, असं किती सालची ही ट्रॉफी दाखवतो. ही बघ, दोन हजार अकरा. आता किती चालू आहे?
आता पंचवीस आहे.
पंचवीस.
संपत आलं.
त्यावेळेला माझा हा प्रथम क्रमांक आला होता आठ शाळेंमध्ये त्या टायमिंगला.
माहिती आहे की मला.
ही बाई,
आपल्या कॉलेजचाच आला होता ना पहिला?
हो, ही दुसऱ्या कॉलेजची आहे. म्हणजे दुसरीकडे गेलो मी शेख आपल्या कॉलेजची तुला सांगतो, आपल्या कॉलेजला
ते मुखनाट्य काय ते असतंय ना ते.
लघुनाटिकेत जशी संस्था स्थापन झाली शाळेची, कधीही क्रमांक आला नव्हता. सोलापूर जिल्ह्यात नॅशनलला लघुनाटिकेत आम्ही आणून दिला आणि मिमिक्रीत पांडूने आणून दिला. ट्रॉफी अजून तिथे त्या कॉलेज ऑफिसला आहे त्या. तर असं हे आमचं नियोजन आहे बघा. तर हिला कॉल केल्या केल्या कुठलंही अडचण न सांगता तुम्हाला सांगतो, लगेच फोटो पाठवले प्रियंकाला आणि म्हणले कुठला मेकअप करायचं ये म्हणलं, कर आपलंच आहे. आले आणि तुम्हाला सांगतो इकडं मेकअप चालू आहे. मी सकाळ धरून नव्हतो, मी गेलतो.
आता गजरा आणि गुलाबाची फुलं आण.
गजरा नको, गुलाबाची फुलं.
होय का?
गजरा छान वाटत.
पण तिला ज्या आता काय करा, थोडा ब्रेक घ्या, जेवण करा तुम्ही काहीतरी, नाही तर थंड घेऊन येतो मी.
नाही, जेवण नाही.
तर काय आणायचं?
Cool drink, mango juice.
साडी घालू
Mango juice,
ती आण की.
नाही नाही, माझा.
fruits, dry फ्रू फ्रुट्स घेऊन
झाली आता, झाली राहिली.
होय हो.
येतो मी.
हा, ड्राय फ्रूट पप्पा,
साडी आणायची.
हा,
रबडी रबडी.
देवाला गेला त्यांच्या मुले आहेत घरी, घेऊन जा म्हणलं काजलच्या इथं.
कुठनं? काजलच्या. ही जी मावस बहीण आहे, म्हणजे माझी मेहुणी, इथंच राहते आपल्या बिल्डिंगच्या पाठीमागं तिची सख्खी मावस बहीण राहते.
नाही तर ते काढले मी ते घालायला. त्या घालू हे बघा,
तर ती म्हणली की साडी घेऊन जा. आता ह्या दोघींचं जमतंय, घेऊन कुठली
त्या घालू हे बघा. त्या काय म्हणतात ते दाखव कसले ते आणायचे.
ही का?
गुलाबी म्हणलं लक्ष्मी पूजनला घातलेले घाल.
बघ तुझ्या मनाने कुठली घालाय ती घाल मग.
ही पण छान दिसते तिला साडी.
हा, कुठली ही का?
ती पण छान वाटेल. त्याचं लटकन कुठलं
मग काय करायचंय आता? एक तर हे मेकअप करत नाही, मेकअप केला की आजारी पडती असं.
बरं आणा ती साडी. ह्या सांगते मग कुठले ह्या ह्या सांगते.
या गेल्या वर्षी केलता एकदा मेकअप तिचा, त्या केल्याच नाही.
उलट्याच झाल्या.
लय वेळा तिला म्हणलं झाला का दुकानात आबरू काढून घे, ती डोळ्याचं करून घे, काय करून घे, पण जात नाही ती.
नको म्हणलं. माझं आता डोकं दुखायला लागलं.
मी काय करू?
सेटिंग म्हणायचं करत जाऊ.
हा हा बुकिंग करून घेत जा, परत साडीला पुको कर,
बुकिंग कशाची बुकिंग करायची?
बरं आणा तेवढे साडी मग ह्या सांगते मग कुठले घालायचे.
पण ती करत नाही, मी काय करू?
त्या दोन गुलाबी ही एक, मग त्यातले तिन्हीतले एक.
हा ना,
कसं दिसतंय ते लाईट
हा, साडी.
करा. साडी ठरवा मग
आणि तुम्हाला सांगतो बारामतीमध्ये तुम्हाला सांगतो आपण दोन हजार अठरा एकोणीसला आलो की तुझं किती साली लगीन झालं?
एकोणीस.
एकोणीसला एकोणीसला झालं. आता मिस्टर तुम्हाला सांगतो काय येतं यू पी कॉलेजला
स्पोर्ट टीचर आहेत टिटवीला.
स्पोर्ट टीचर आहेत आणि स्पोर्टचं ह्यांचं दुकानसुद्धा आहे बारामतीकरांनो, सूर्यनगरीत एम I D सीमध्ये सिटीन चौकाच्या अलीकडे ऐश्वर्या हॉटेलच्या शेजारी स्पोर्ट म्हणून पूर्ण तुम्हाला
साधं पांढरं ह्याला मेकअप केला चेहराच वेगळा दिसतो.
मनश्री स्पोर्ट.
महालक्ष्मी हा मनीष कोणाचं नाव ठेवलंय?
मनश्री स्पोर्ट. मनश्री आमची भाची आहे.
भाचन तिचं ठेवलेलं आहे. तर तिथं पूर्ण तुम्हाला सांगतो त्यांचं स्पोर्टचे तुम्हाला सांगतो कपडे साहित्य वगैरे ए टू झेड भेटन.
गेला पाहिजे.
जर कोणाला पाहिजे असेल तिथून तुम्ही खरेदी करू शकता. आणि प्लस कोणाला तरी असलं नॅचरल एकदम मस्त पैकी लग्नाच्या ऑर्डरी, बड्डेच्या ऑर्डरी, प्लस काय
ते कशी करते काय?
गाला माशी.
फंक्शन वगैरे फोटो फिटो स्टुडिओ काय करायचं असलं तर हिच्या संग संपर्क करा.
हो, माझा कॉन्टॅक्ट नंबर देईल सोमा.
हा सांग सांगून टाक.
Nine three five six triple seven zero double two.
हा तर ह्या नंबरवरती कॉल करायचा, लगेच घर पोच आणि स्वस्तात मस्त मेकअप करून देत आहे. आणि कोर्स झालेला आहे पोरीचा, माहिती आहे का पहिले पण ते करा.
हो
आणि जम्पर वगैरे तसलं ब्लाऊज वगैरे ती पण शिवायची ना, मम्मी शिवायची ना, डिझायनर.
हो, डिझायनर पण आहे मी स्वतः.
हा आवड आहे, आवड पाहिजे. तुम्हाला सांगतो बिझनेस शिवाय पर्याय नाही. आवड पाहिजे तो प्रत्येक माणसाला, काय पण चालतं या <laughs> नाही मग असं हा टॅलेंट रक्ताचं आहे.
हो, टॅलेंट आमच्या रक्तातच आहे.
आणि तिथं होतं म्हणून आज युट्यूबर झालो मी कुठं ना कुठं. अयो तू पुढे राहू नको ग उभा, बिहलो की त्याच्या आईला मी मरणाचा. हा आता हा इकडं बघ पांढरे दिसतंय मध्ये गाड्या आईला.
मग ते लाईट बंद करा पहिले. ते लाईट बंद करा, त्याने पांढरं दिसतंय.
मम्मी ओळखते ना, मम्मीला सांग म्हणा मी राधा म्हणा, जन्मतारीख आधार कार्ड दाखव जा,
रिंग लाईट बंद करून बघा चेहरा कसा वाटतोय. नॅचरल ह्या उजेडात जाऊन बघा.
नाही ना एवढं.
मम्मी ओळखन तुला.
नाही, तिकडच्या.
सकाळ जाऊन तुझ्याकडे बघा नाहीच ना, बघते का? बरं ठीक आहे, असू द्या. मेकअप केलाय आता संध्याकाळ बर्थडे कसा धूमधडाक्यात करतो, काय नियोजन आहे समजा मी तुम्हाला दाखवेन पुढल्या व्हिडिओमध्ये. चला बाय.